नमस्कार मित्र हो, मी राजेंद्र जाधव. निसर्ग गप्पा टप्पाचे व्हिडिओ तुम्ही अनेक जण बघत असता आणि खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला ते व्हिडिओ आवडतात आणि निसर्गातल्या काही गोष्टी निरीक्षणातून मी मांडत असतो. आता मी आहे घोसाळा भागामध्ये, म्हणजे आम्ही वर्कस भाग त्याला म्हणतो. अतिशय जंगलाने सुबत्त असलेला सगळीकडे जंगल तुम्हाला भेटेल आणि मी बऱ्यापैकी आता दरीमध्ये आहे आणि चारी बाजूने डोंगर आहे. मध्ये पुढे गेल्यानंतर मेन रस्ता येतो मुरुडकडे, भालगावकडे जायला. मित्रांनो, मी आता प्रगत शेतकरी, प्रयोगशील शेतकरी रतीश मगर याच्याकडे आलेलो आहे. त्यांनी छान अशी शेती केलेली आहे आणि येण्याचं निमित्त असं आहे की रायगड प्रेस क्लबचा आमचा दर वर्षाचा शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सन्मान असतो. तो सन्मान यावर्षी रोहा तालुक्याचा आम्ही रतीश मगर या प्रयोगशील शेतकऱ्याला दिलेला आहे. रतीश मगर हा एक MIDC मधले एक नोकरदार आहे आणि नोकरी करून ही मस्त शेती त्यांनी फुलवलेली आहे. शेतीमध्ये हे बघा, हे तुम्ही आता बघू शकता, हा शेवगा आहे आणि ह्या काय शेवग्याची जात कुठली आहे रतीश?
हा ओडिसी.
ओडिशी हा शेवगा आहे. त्यांनी खूप त्याचा अभ्यास केलेला आहे. त्याच्यानंतर हा तैवानचा हा पपई पण तुम्हाला समोर दिसतोय. रतीश, मला एक सांगतो, तुला आवड तर शेतीची आहेच. नीलम, थोडं कॅमेरा इकडे कर. तुला आवडत आहे, परंतु तू आता मगाशी आम्हाला पाठवलं पण गोट फार्म तुझा आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे ते सुद्धा चांगल्या जातीचे बोकड किंवा बकऱ्या आणण्याचा तू एक चांगल्या प्रकारे प्रयत्न केलेला आहेस.
हो.
परंतु अजून सुद्धा तरुण शेतकरी शेतीकडे नाराजीच्या दृष्टीने असतात किंवा पारंपरिक शेतीला चिकटून असतात. तू आता हे शेवगा आणि हा पपईचं केलेला आहेस, तू आता हा मार्केट किंवा व्यापार समोर ठेवला आहेस, काय नेमका सांगशील?
माझा पहिला प्रयत्न आहे हा माझा म्हणजे थोडक्यात हा ट्रायल बेसिसवर मी केलेला आहे. त्याच्यामध्ये ओडिसीचे मी 83 झाडं लावलेली आहेत ओडिसीची आणि तैवान 786 हा पपई आहे, ह्याची मी 100 रोपं लावलेली आहेत.
हा बाजारात येतो का आता आपल्या इथे?
आपल्या इथे येतो बाजारात.
तैवानचा येतो. आणि ही शेवगा?
हे ओडिसी पण येतो.
शेवगा पण येतो, पण शेवगाला खूप मोठी मागणी आहे.
हो, शेवगा पण उपलब्ध. शेवग्याला मागणी आहे. शेवगा म्हणजे जर सीझनमध्ये तो शेवग्याचे भाव हे 25 रुपये किलोपासून 150 पर्यंत जातात किलोमध्ये. आणि तैवान पण नाही म्हटलं तरी 50 रुपये वगैरे किलोने भाव.
आणि शेवगाला मागणी मोठी आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
शेवग्याला मग
आता आम्ही पण रोज अगदी शेवगाच्या शेंगा असायचा. आता नंतर आपण गोट फार्म बघू, परंतु तुला एक तू प्रयोगशील शेतकरी म्हणून खरंच इथे तू वेळ घालवतोय, दिवस तुझा जातो आणि आणखी तिकडे आंबे पण आम्ही बघितले. त्याच्यानंतर तू काजूचा चांगल्या प्रकारे एक नवीन प्रयोग करतोस की छोटे काजू, अनेक जाती खूप आहेत जाती, जसं आपण फणसाचे 160 जाती आपण काळ्या गोऱ्या सगळ्या रंगाचे आपण फणस वगैरे बघितलेले आहेत.
हां, बरोबर.
परंतु हा बस आपल्या बरक्या आणि कापा एवढंच माहिती आहे.
आपल्याला दोनच कापा आणि बरका एवढाच एवढाच
तुला आता रोहा प्रेस क्लबचा शेतकऱ्याच्या बांधावरचा पुरस्कार भेटलेला आहे, म्हणजे तुला असं वाटतं ठीक आहे आपल्या गाववाल्याने किंवा आपल्याला गावकऱ्याने रोहेकरांनी तुझ्या पाठीवर थाप दिली, असं तुला एक आनंद कशा प्रकारचा तू व्यक्त करशील?
नाही, ॲक्च्युली कसं आहे, मी आज बरेच वर्ष, 8 वर्ष मी जवळजवळ गोट फार्मिंग करत आहे.
बरोबर आहे. हा
पण मी असं म्हणजे बऱ्याचदा बघितलं, म्हणजे आपल्या इकडच्या तरुणांची शोकांतिका आहे का MIDC जवळ आहे, त्याच्यामुळे फक्त 8 तास नोकरी करायची, घरी येऊन आणि नंतर आपण म्हणतो शेती करायची कोणी.
शेती करायची कोणी?
आणि बऱ्याचदा काही लोकांना प्रॉब्लेम येतात का शेतीला भाव कमी आहे, म्हणजे शेतमालाला भाव कमी आहे.
भाताला.
आपल्या इकडे भात जास्त पिकतो, त्याच्यामुळे लोकांची उदासीनता आहे त्याच्या बाबतीत.
पण बदललं पाहिजे ना, पर्याय शेती आपण स्वीकारलं पाहिजे.
बदललं पाहिजे. पर्याय म्हणजे काय, शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग केले गेले पाहिजे.
प्रयोग करायला
आता हा प्रयोग पण म्हणजे मी फार पहिले माझा दुसरीकडे खारीच्या ठिकाणी मी लावायचो होतो ते.
होता तुझा, बरोबर. हा.
पण त्याचे कसं कोंबड्या जास्त असल्या कारणाने ते लोक खायचे. त्याच्यामुळे मी हा एवढा अर्धा एकरचा हा प्लॉट तयार केला आणि त्याच्यामध्ये लेंडी, शेणखत वगैरे
आता तू लेंडी सगळीकडे टाकलेली शेती आहे.
हा.
इकडे नीलम, इकडे दाखव. इकडे तू आता लेंडी वगैरे टाकली, म्हणजे सगळीकडे अशी पसरलीस ते?
नाही, लेंडी ऍक्च्युली कसं मी डायरेक्ट तिकडून आणली आणि इकडे पसरली आणि त्यानंतर त्याच्यावरती ट्रॅक्टर घेतला मी आणि ट्रॅक्टरनी फिरवला. ही जी लेंडी आहे ही नंतर माझ्या माणसाने आणून टाकलेली आहे.
आणि तुझं सगळं ऑर्गॅनिक ना, म्हणजे आपले खतं जे आहेत सेंद्रिय शेतीसारखे?
हो, आता सुरुवातीला तर मी तेच आहे, फक्त मी ऑर्गॅनिक पूर्णपणे म्हणता येणार नाही, कारण मी NPK वापरलेला आहे आणि सिंगल सुपर फॉस्फेट यांना फक्त लागवडीसाठी मी वापरलेला आणि NPKचे मी दर आठवड्याने यांना डोस देतो, बस. बाकी मी अजून काय वापरलं
तर तुला शुभेच्छा आणि नंतर आपण गोट फार्म सुद्धा बघू ती.